बाहेरचे वेगवेगळे कितीही पदार्थ खाल्ले तरी घरच्या आमटी भाताची सर आणि समाधान कशालाच नाही, हो की नाही? आज आपण बनवतोय रुचकर आणि सात्विक चिंच गुळाची आमटी. अर्धी वाटी तूर मूग मसूर मिक्स डाळ म्हणजे ॲसिडिटी होत नाही. 2 वाट्या पाणी हिंग हळद घालून शिजवून घ्यायची. 1.5 टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 7-8 कढीलिंब म्हणजेच कढीपत्त्याची पानांची फोडणी. या सुवासिक फोडणीवर शिजवलेलं वरण. आमटी घट्ट पातळ किती हवी त्यानुसार त्यात अधिक पाणी. 1 चमचा लाल तिखट, आमटीला अतिशय सुंदर चव देणारा 1 चमचा गोडा मसाला, थोडंसं ओलं खोबरं, 2-3 टेबलस्पून चिंचेचा घट्ट कोळ, 2-3 टेबलस्पून गूळ. चिंच आणि गुळाचा परफेक्ट संयोग या आमटीत झाला की ही आमटी जबरदस्त. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून खळाखळा उकळी येऊ दिली की नाकाला सुखावणाऱ्या वासाची आणि भुकेला जागी करणारी चिंच गुळाची आमटी तयार. बरोबर गरमागरम भात, त्यावर वाफाळलेली आमटी, साजूक तुपाची धार, पोह्याची मिरगुंड, ताजं कैरीचं लोणचं, ह्याच्यापेक्षा वेगळं सुख म्हणजे तरी काय हो. हा असा मस्त बेत तुम्हीही नक्की करून बघा.